धर्म वाचवण्यासाठी रस्त्यावरती रक्त सांडणाऱ्या तरुणाला मी सांगतोय की माणूस म्हणून जग आणि समोरच्यालाही जगू दे, बघ धर्म आपोआप सुरक्षित राहील. फेसबुकवरती सहज मी स्क्रोल करत असताना तेजस धेंडे नावाच्या एका तरुण कवीची मला या दोन ओळी दिसल्या आणि खूप मनाला भावल्या. त्यामुळे मला वाटलं की आजच्या एकूणच आजकालच्या परिस्थितीवरती जर का भाष्य करायचं असेल तर आपण याचाच आधार घेऊन कुठेतरी बोलणं गरजेचं आहे. कारण आजचं ध्रुवीकरण आपण जात होताना बघितलंय की बैसरनच्या खोल्यामध्ये खोऱ्यामध्ये जो दुर्दैवी हल्ला झाला त्याच्यानंतर एकूण जे हिंदू मुस्लिम टोकाचं राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यावरती मला वाटतं आता बोललं गेलं पाहिजे. मी सातत्यानं त्या विषयावरती बोलतोय, पण कुठेतरी काही घटना अशा घडलेल्या आहेत की ज्या हायलाईट होणं मला वाटतं गरजेचं होतं. आणि नुकतंच हा व्हिडिओ शूट करायच्या थोडा वेळ आधी मुंबईच्या दादरमध्ये एक अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे की त्याच्याविषयी मला वाटलं की आता बोललंच गेलं पाहिजे. नमस्कार, मी नीरज. आज आपण बोलणार आहोत बैसरनच्या एकूण हल्ल्यानंतरच्या होणाऱ्या राजकीय टोकाच्या ध्रुवीकरणाबद्दल आणि सोबतच दोन लोक असे आहेत की या हिंदू मुस्लिमच्या एकूण लढ्यामध्ये ज्यांनी आपल्या पराक्रमानं आणि आपल्या बलिदानानं एक वेगळी भारतीयत्वाची व्याख्या आपल्याला पुन्हा एकदा दाखवून दिली आहे आणि धर्माची दुकानदारी करणाऱ्या राजकीय नेत्यांच्या कानाखाली एक जोरदार चपराक लगावलेली आहे. यातलं सगळ्यात पहिलं नाव आहे की सिक्स पॅरा एस एफ कंपनीतल्या हवालदार झंटू अली शेख याचं. खरं तर या नावावरून काही जण मस्करी करू धजावतील, मात्र झंटू अली शेख हे नाव आता सामान्य नाहीये मित्रांनो. जेव्हा बैसरनच्या खोल्या खोऱ्यामध्ये तो दुर्दैवी हल्ला झाला त्याच्यानंतर अतिरेक्यांच्या पाठलागावरती लष्कराची विविध पथकं गेली आणि काश्मीरच्याच एका जंगलामध्ये जेव्हा लष्कराची आणि दहशतवाद्यांची चकमक उडाली तेव्हा त्या गोळीबारादरम्यान हवालदार झंटू अली शेख याचं बलिदान हे या देशाला मिळालं. कारण अतिरेक्यांशी आमना सामना होत असताना देखील त्याने आपल्या कर्तव्यात कसूर केली नाही आणि प्रसंगी आपल्या छातीवरती गोळ्या झेलल्या आणि तो मेला. तथाकथित आता जे मीडिया मेनस्ट्रीम मीडियाचं मी बोलतोय तर मेनस्ट्रीम मीडियामध्ये, त्यातही टेलिव्हिजन मीडियामध्ये ज्या तथाकथित हिंदू लोकांना टार्गेट करण्यात आलं होतं त्याच हिंदू लोकांना मारणाऱ्या इस्लामी दहशतवाद्यांचा सामना करताना एक भारतीय मुसलमान असलेला हवालदार झंटू अली शेख यानं बलिदान दिलेलं आहे. त्या हवालदार झंटू अली शेख यांच्या त्या स्मृतीला, त्यांच्या देशभक्तीला आपण सगळ्यात आधी तर सलाम केला पाहिजे आणि त्यांना आदरांजली दिली पाहिजे. दुसरं नाव मी इथे कदाचित तिसऱ्या चौथ्या वेळी घेतोय, मात्र मला वाटतं ते नाव घेतल्याशिवाय या रक्तरंजित अध्यायाची पूर्तता होऊ शकत नाहीये.
ते नाव असणार आहे सय्यद हुसेन शहा याचं. एक सामान्य घोडेवाला जो त्या खोऱ्यामध्ये पर्यटकांना घोड्यावरून ने आण करायचं काम करायचा. मात्र जसं का त्या दिवशी दहशतवादी हल्ला झाला त्या दिवशी सय्यद हुसेन हा तिकडे उपस्थित होता. त्याला काही गरज नव्हती, खरं तर दहशतवादी त्याच्या वाट्यालाही जाणार नव्हते, कारण तो काश्मीरी आणि त्यातही मुसलमान. पण त्याला जसं दिसलं की इथे पर्यटकांना मारलं जातंय, हिंदू पर्यटकांना मारलं जातंय, तसं कुठेतरी मला वाटतं एक भारतीय म्हणून त्याने या घटनेकडे बघितलं आणि सांगितलं की पर्यटकांना मारू नका, ते आपले पाहुणे आहेत. आणि जेव्हा दहशतवादी थांबले नाहीत तेव्हा त्यांच्या हातातून त्याने त्यांच्या बंदुका हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात सय्यद हुसेन याला हौतात्म्य मिळालं. त्याच्याही स्मृतींविषयी बोललं गेलं पाहिजे. ही दोन सगळ्यात मोठी उदाहरणं आहेत धार्मिक दुकानदारी करणाऱ्यांना, त्या नीच अवलादींना जे अजूनही लोकांच्या दुःखामध्ये हिंदू मुस्लिम शोधतायत. ही गोष्ट आपण नाकारत नाही आहोत की धर्म विचारून मारण्यात आलं. आपण ही गोष्ट नाकारत नाही आहोत की कलमा पडण्यास सांगण्यात आलं. आपण ही गोष्ट देखील नाकारणार नाही आहोत की लोकांची सुनता झाली आहे की नाही हे बघून मारण्यात आलं. पण आपल्याला ही गोष्ट देखील आता मान्य करावी लागेल की सय्यद हुसेन सारख्यांनी हिंदू पर्यटकांना वाचवलं. आपल्याला ही गोष्ट मान्य करावी लागेल की मुसलमान असलेला भारतीय सैनिक हवालदार झंटू अली शेख हा या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी हौतात्म्य पत्करता झाला. आपल्याला त्या असंख्य काश्मीरी मुसलमानांचं ते शौर्य मान्य करावं लागेल की ज्यांनी ज्यांनी आपल्या भारतीय हिंदू पर्यटकांना वाचवलं. हे लाजीरवाण आहे, हिंदू काय आणि मुसलमान काय. मला मात्र असं वाटतं की आता कानामध्ये एकेकाने त्या खुंट्या ठोकून घेतलेलं आहे की हिंदू बोलल्याशिवाय काही जणांना ऐकू येत नाही आणि मुसलमान बोलल्याशिवाय काही जणांचं दुकान चालत नाही. त्यामुळे मला इतक्या क्लिअरली बोलावं लागतंय. आणि आता जसं मी म्हटलं की ज्या घटनेमुळे मला हा व्हिडिओ करावा लागला, मुंबईच्या दादर परिसरामध्ये तिकडच्या मार्केटमध्ये भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी, पुन्हा सांगतोय, भाजपच्या काही तथाकथित पदाधिकाऱ्यांनी तिकडच्या मुस्लिम दुकानदारांना, खरं तर त्या प्रत्येक गल्लीमधून ते हिंडताना त्यांनी धर्म विचारून तू काय धंदा करतो काय करतो असं विचारायला सुरुवात केली आणि तिथे काही मुस्लिम दुकानदार होते, तेव्हा त्या मुस्लिम दुकानदारांना, त्यातही साध्या तरुणांना या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केलेली. हा किती मूर्खपणाचा विचार आहे. खरं तर याचं संशोधन करायला पाहिजे. भाजपवाल्यांचा सडका मेंदू, एकतर तुम्ही दुकानदारी करताय ती तुम्हाला लखलाभ असो, पण ज्यांचं तुमच्याशी काही घेणं देणं नाहीये अशा दुकानदारांना, गरिबांना तुम्ही का छळताय? त्या पदाधिकाऱ्यांचं नाव अजून माझ्याकडे आलेलं नाहीये, मात्र ज्या दिवशी ते नाव येईल त्याबद्दल सुद्धा त्या व्यक्तीबद्दल मी इथे बोलल्याशिवाय राहणार नाही. मात्र या गोष्टीचा मी सगळ्यात आधी निषेध व्यक्त करतो आणि जाताना फक्त एकच सांगतो की कुठचाही धर्म आपल्याला शिकवत नाही की तुम्ही माणसा माणसामध्ये भेद करा. तुम्ही जर का ब्राह्मण असाल, हिंदू असाल, मुसलमान असाल, मातंग असाल, बौद्ध असाल, जैन असाल, पारशी असाल, पंजाबी असाल, आपण सगळे एका भारत मातेची लेकरं आहोत. आपण एका महाराष्ट्राची मराठी माणसं आहोत.
आपण एकाच आईची लेकरं आहोत. तुम्ही ब्राह्मण असला तरी तुम्ही एका आईची लेकरं आहात, मराठा असलात तरी एका आईची लेकरं आहात, साळी, कोष्टी, धनगर, वंजारी कोणीही असा आपण एका आईची लेकरं आहोत. तुम्ही ख्रिश्चन असलात तरी एका आईची लेकरं असाल आणि मुसलमान असलात तरीही तुम्ही एका आईची लेकरं असाल. कारण माणसं आधी आलेली आहेत, धर्म आणि रंग हे त्याच्यानंतर आलेले आहेत आणि धर्माचे दलाल हे तर आत्ता आलेले आहेत. आपल्याला ठरवायचं आहे की या सगळ्यावरती एक समाज म्हणून आता आपण मॅच्युरिटीने आणि तितक्याच परिपक्वतेने आपण याला सामोरे जाणार आहोत की नाही. कारण आपण सामोरे गेलो नाही तर हे विष एक दिवस आपल्या देशाला आणि समाजाला अर्धांग वायूचा झटका आणल्याशिवाय राहणार नाही. असो, कोणी कितीही दुकानदारी करूयात, माझ्यासारखे अनेक जण आहेत जे या विषयावर बोलत राहतील. आत्ता मी इतक्यावरच थांबतोय, मात्र पुन्हा असा काही प्रकार घडला उत्तर द्यायला मी पुन्हा मैदानात उतरेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.